कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न कायमच ऐरणीवर असून या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेक नागरिक जखमी झाले आहे. त्याची प्रचिती आज पुन्हा आली असून शहरातील सावरकर चौक येथे मोकाट जनावरांच्या जीवघेण्या हल्ल्यात दुचाकीवरील पती पत्नी जखमी झाले आहे. तर सुदैवाने यात त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही. सदर पती पत्नीवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील न्यायालयातील अधिकारी राहुल सुभाष चौधरी हे त्यांच्या पत्नी व मुलीसह स्कूटी गाडीवरून सावरकर चौक येथून जात असताना त्या ठिकाणी दोन मोकाट वळूंमध्ये झुंज सुरू होती. अचानक मोकाट वळूंनी चौधरी यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने चौधरी यांच्यासह त्यांची पत्नी व त्यांची मुलगी हे 5 ते 6 फूट लांब फेकले गेले होते. सदर घटनेत चौधरी यांना व त्यांच्या पत्नीच्या हाताला दुखापत झाली आहे. तर सुदैवाने त्यांच्या लहान मुलीला कोणतीही इजा झालेली नाही. यावेळी तेथे जमलेल्या नागरिकांनी तात्काळ जखमी पती पत्नीला एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यात राहुल चौधरी यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांचा एक हात फ्रॅक्चर झाला आहे, तर त्यांच्या पत्नीच्या हाताला जखम झाली आहे. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून राहुल चौधरी यांच्या हाताला झालेली दुखापत अधिक असल्याने त्यांच्यावर शस्त्रक्रिया करावी लागू शकते अशी माहिती समजते आहे. त्यांच्यासोबत असे घडले ते इतरांसोबत घडू नये यासाठी शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी राहुल चौधरी यांनी पालिका प्रशासनाकडे केली आहे.
माझं नाव राहुल सुभाष चौधरी. आज संध्याकाळी मी छोट्या पुलावरून कोपरगाव गावात येत असताना रसराज मेडिकलच्या समोर चौकामध्ये दोन मोकाट सांड लढाई करत होते. त्या लढाईमध्ये अचानक ते आमच्या अंगावर आले. आम्ही गाडीवर होतो, माझं कुटुंब आणि मी. त्यांनी एकदम जोरात धडक दिली. त्या धडकेमध्ये आम्ही जवळपास 4 ते 5 फूट लांब फेकलो गेलो. त्याच्यामध्ये मला आणि माझ्या पत्नीला जोरात मार लागलेला आहे. माझा हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे. तर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
शहरात मोकाट जनावरांची संख्या मोठी असून या मोकाट जनावरांचा वावर शहरात सर्वत्र असल्याने वाहनधारक व पायी चालणाऱ्या नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सदर मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी होत असताना नगरपालिका प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. मोकाट जनावरांच्या हल्ल्यात एखाद्या नागरिकांचा जीव गेल्यावर नगरपालिकेला जाग येईल का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.